मी विनंती करतो बावनकुळे साहेबांना की त्यांनी त्यांचं पक्षामध्ये स्वागत करावं. गुलदस्ता द्या.
बहुत बहुत अभिनंदन.
पुरा या.
तुम्ही असं मागे उभे राहा.
हे घे, हे घे, हे घे, तू घे.
आवेश पीछे आ जाए, गणेश भाऊ ऐसे पीछे खड़े रहो. ये ना विनय.
हा डॉक्टर आहे सर, आपल्या इथून झाला, लता मंगेशकर झाला ना तुझा. बाकी बाकीचे लोक
नहीं नहीं, ये अपने अपने
ये है, ये है. आओ दशरथ जी.
आओ दशरथ जी.
उनके नाम कर दो ना.
विनय नाम दे दे सब.
आ जाओ, आ जाओ, आ जाओ.
काका ते एक बाकी आहे साहेब, एक बाकी आहे.
करून घ्या.
हे आमचे नागपूर ग्रामीणचे अध्यक्ष आदिवासी काँग्रेस
या, स्वागत आहे तुमचं पक्षामध्ये.
नागपूर ग्रामीणच्या आदिवासी आघाडीचे अध्यक्ष
दशरथ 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 मसराम, प्रदीप मसराम शहर अध्यक्ष.
व्हेरी गुड. नागपूर या, स्वागत. बहुत बढिया. बसा या.
बैठो बैठो बैठो.
नामदेव
नीचे ऊपर.
नामदेव बोला. नामदेव मी बोलतो बोलतो.
आ- आज या ठिकाणी उपस्थित असलेले, या पत्रकार परिषदेसाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेब, या मंचावर उपस्थित असलेले चिमूरचे आमदार आदरणीय कीर्तिकुमार बांगडिया साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले माजी आमदार आदरणीय देशमुख साहेब आणि आमच्या आदिवासी काँग्रेसचे नागपूर शहरचे अध्यक्ष प्रदीपजी मसराम, ग्रामीणचे नागपूर आदिवासी काँग्रेसचे अध्यक्ष दशरथजी मसराम, अनिलजी मरसकोले आणि उपस्थित संपूर्ण पत्रकार बंधूंनो, मी महाराष्ट्र प्रदेश आदिवासी काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष आणि या पदाच्या माध्यमातून मी पूर्ण महाराष्ट्रामध्ये आदिवासी समाजाला काँग्रेस पक्षाशी जोडण्याचा प्रयत्न केला.
जवळ आहे.
काही प्रमाणात मी यशस्वी झालो आणि आदिवासीसाठी राखीव असलेलं गडचिरोली चिमूर हा लोकसभा क्षेत्र हा मानव विकासाच्या निर्देशांकाच्या बाबतीमध्ये अतिशय मागासलेला दुर्गम आकांक्षित मतदारसंघ म्हणून ओळखला जातो. त्या ठिकाणी मी मागच्या दोन हजार चौदामध्ये वातावरण काँग्रेस पक्षाच्या विरोधात असताना सुद्धा पक्षाने जबाबदारी दिली, मी लढवली, तीन लाख मतं मला मिळाली. पुन्हा एकोणीसला सुद्धा मी ती लोकसभा लढवली. त्या पाच वर्षाच्या काळ्या काळामध्ये मी काम केलं जिल्हाध्यक्ष म्हणून आणि एक लाख बेचाळीस हजार चारशे बेचाळीस मतं ही चौदापेक्षा एकोणीसला जास्त मिळाली. आणि त्यानंतरसुद्धा मला चौदामध्ये लोकसभा लढवल्यानंतर मी सिटिंग एम एल ए असतानासुद्धा मला विधानसभेची सीट दिली नाही. महाराष्ट्रातील सगळे लोक पडले, फक्त दोघेच निवडून आले, बाकी जे पडले होते त्यांना विधानसभेची दिली, मला दिली नाही. तरी मी कुठल्याच प्रकारचा काही रोष व्यक्त केला नाही, सतत काम करत. एकोणीसला सुद्धा एक लाख बेचाळीस हजारचं मताधिक्य वाढल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी विधानसभेची मला तिकीट दिली नाही. नाना पटोले साहेब सारखे पडले, अशोकराव चव्हाण साहेब पडले, सुशीलकुमार शिंदे साहेब पडले, त्यांना विधानसभेची तिकीट दिली पण मला दिली नाही. आणि चौदा आणि एकोणीसच्या विधानसभेमध्ये बाहेर क्षेत्रातील महिला उमेदवार दोन्ही त्यांना दिलं आणि त्या बाहेरच्या असल्यामुळे पराभूत झालं, त्या झाल्या. त्यानंतर मी सतत काम करत राहिलो ना. आता जे लोकसभा क्षेत्र आहे त्याच्यामध्ये वातावरण अतिशय चांगलं असताना, फेवरेबल असताना आता फक्त बाहेर जिल्ह्यातील जो काही उमेदवार आहे त्यांनी त्या ठिकाणी दिलं. तर आमचं म्हणणं हेच होतं की आम्ही इथं काम करत आहोत, आम्ही स्थानिक आहोत, आमचे प्रश्न आम्हाला माहीत आहे, आम्हाला ते प्रश्न सोडवायचे आहेत. अशी मेहनत करत असताना सुद्धा तुम्ही फक्त बाहेरवाल्यांकडे पैसे जास्त आहेत, तुमच्याकडे पैसे नाही म्हणून जर उमेदवारी तुम्ही आम्हाला देत नसाल तर हा कुठेतरी काँग्रेसमध्ये जो गोरगरीब माणूस कार्यकर्ता स्वतःच्या पैशांनी काम करतो आहे, पक्ष वाढवण्याचं काम करतो आहे, त्याच्यावर हा अन्याय आहे. हा अन्यायाच्या विरोधामध्ये म्हणून आम्ही जर प्रदेश अध्यक्ष आदिवासी काँग्रेसचं याला जर न्याय मिळू शकत नसेल काँग्रेसमध्ये तर सर्वसामान्य आदिवासींना मी काय न्याय देऊ शकू, म्हणून या सगळ्या बाबीचा विचार करून मी आज प्रदेश आदिवासी काँग्रेसच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. आणि मला जे योग्य प्रकारचं वाटेल कार्यकर्त्यांसोबत चर्चा केलेली आहे. जी लोकं आम्हाला संधी देतील, विकास करण्याची संधी देतील, आज त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गरिबी आहे, बाकीचे वेगवेगळे प्रश्न आहेत आणि त्यामुळे जो पक्ष आम्हाला ती संधी देईल त्या पक्षामध्ये आम्ही काम करण्याचं ठरवलेलं आहे. सोबतच संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी काँग्रेसचे जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांना आदिवासी काँग्रेसच्या लोकांना जिल्हा काँग्रेस कमिटीचे लोक कधीही महत्त्व देत नाही, त्यांना विचारत नाही. ते फक्त आदिवासी लोक आमच्या पाठीमागे येत राहतील अशा प्रकारची भूमिका हे घेत असतात आणि म्हणून त्या ठिकाणी आम्हाला न्याय मिळावा, आम्ही सुद्धा या लोकशाही प्रवाहामध्ये येऊन आमचा विकास आम्ही साधावं, आमचं कोणीतरी कॉग्निझन्स घ्यावं, आमचं तेवढंच सहभाग. आज या विदर्भामध्ये दहा लोकसभा क्षेत्रामध्ये चोवीस लाख आदिवासीची लोकसंख्या आहे. या चोवीस लाख आदिवासी लोकसंख्यामध्ये जे मेजॉरिटी कास्ट आहेत त्याच्यातले त्या लोकांना डावलून ते वेगळ्या प्रकारचं एक उमेदवारी दिली, त्यामुळे आम्हाला न्याय मिळाला नाही आणि म्हणून आम्ही या पक्षाचा राजीनामा दिलेला. आणि आज आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब यांच्याशी चर्चा झाली. त्यांनी म्हटलं की आम्ही खंबीरपणे तुमच्या गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी आपल्या पाठीमागे राहू. आदरणीय देशामध्ये मोदीजीच्या नेतृत्वामध्ये विकासाचं एक मॉडेल तयार झालेलं आहे. त्यांच्या माध्यमातून केंद्रामधील सरकार आणि राज्यामधील सरकार यांच्यामधून गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी आम्ही सहकार्य करू अशा प्रकारचं वचन दिलेलं आहे आणि त्यामुळे आज मी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे.
काँग्रेसने तिकीट नाही दिली, भाजप देणार आहे का तिकीट विधानसभेत?
नाही, मला तिकिटाची अपेक्षा नाही. संधी काम करण्यात आम्हाला बिना पदानी सुद्धा काम करता येतं, सरकारच्या माध्यमातून काम करता येतं.
तो कांग्रेस में रह के काम क्यों नहीं किया?
कांग्रेस की सरकार नहीं है, केंद्र में नहीं है, राज्य में नहीं है, आने के कोई आसार नहीं है. किस बलबूते पे हम वहां पे, अभी दस साल से हम वहां पे है, ये कर रहे हैं, कोई मौका ही नहीं. तो ऐसे परिस्थिति में हम क्या करें?
फिर टिकट क्यों मांग रहे थे?
टिकट मांग रहे थे, हमको मौका मिले कर.
जब वहां जब कांग्रेस ने कार्य नहीं किया है तो फिर आप टिकट क्यों मांग रहे थे?
हाँ,
आपको टिकट नहीं मिली इसलिए आपने बीजेपी ज्वाइन किया?
नहीं, हम विकास के लिए टिकट मांग रहे थे. शायद हमें टिकट देते, हम चुन के आते थे लोकसभा में, उस समस्याओं का हम उजागर करते और उसके माध्यम से उस क्षेत्र का विकास में हम योगदान देते. इसके लिए
एकदा उसंडीजी, एकदा आमदारकी, दोनदा खासदारकीची उमेदवारी, अचानक निवड निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही कोलांटी उडी घेताय. पक्षाची निष्ठा ही काही संपली असं वाटतं?
आम्ही निष्ठावानच होतो. आम्ही आजही आमची तिकीट सी एस सीमध्ये कन्फर्म झाल्यानंतर त्यांच्यातले जे कुरघोडे आहेत एकामेकाचे तिकीट कापण्याचं, त्या गटबाजी आणि कुरघोडीमुळे आमची तिकीट कापल्या गेली, याचं आम्हाला दुःख आहे.
ते तुमचा रोख कोणाकडे आहे नेमका? मुकुटपुरीकडे आहे की आणखी कुठे?
नाही नाही, प्रदेश लेवलवर आहे, जिल्हा लेवलवर आहे, जिथं तिथं म्हणजे बघावं तिथं कुरघोडीचं सत्र आहे. त्याच्यामुळे कोणाला एकाला काही म्हणता येत
टिकट कटी इसलिए आपने बीजेपी ज्वाइन किया?
नहीं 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 टिक नहीं, टिकट कटी, हमें मौका चाहिए काम करने का.
अभी तो आपने
उन्होंने मौका दिया रहता तो हम काम करते थे. अभी
आपने एक कभी और एक शब्द कहा.
काय भाजप भाजपकडनं काय भाजपकडनं काय प्रॉमिस करण्यात आलं, कुठली जबाबदारी तुम्हाला मिळणार आहे आणि या सगळ्या याच्या भूमिका कोणाची महत्वाची होती?
आम्ही आम्हाला दुःख एवढं वाटतं जेव्हा आमचा आदिवासी माणूस एखादा मुलगा मरण पावला, त्याला मोटरसायकलवर घरापर्यंत डेड बॉडी न्यावं लागतं, त्याचं दुःख आम्हाला होतं. हे ते चित्र तिथं आहे. हे चित्र बदलवण्याची संधी आम्हाला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून मिळण्याचा शब्द दिलेला आहे, आश्वासन दिलं आहे.
स्थानिक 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 खासदार सर भाजपाचेच आहेत तिथे
त्यामुळे
बावनकुळे साहेब, बावनकुळे साहेब, राजू पारवेनंतर हा दुसरा राजू पारवेनंतर हा दुसरा काँग्रेसचा धक्का आहे.
आणि स्थानिक खासदार भाजपाचे आणि आपण म्हणत आहात की गाडीवर जे.
अजून किती धक्के बाकी आहेत?
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पार्टीचे नेते, राज्याचे आदिवासी आघाडीचे काँग्रेसचे अध्यक्ष यांनी आज माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आहे. मी नामदेव उसंडीजी आणि त्यांच्यासोबतचे बावीस राज्याचे जिल्हाध्यक्ष,
बावीस जिल्ह्याचे.
बावीस जिल्ह्याचे आदिवासी आघाडीचे काँग्रेसचे अध्यक्ष यांचाही त्यांनी माझ्याकडे आज पक्षप्रवेशाकरता विनंती केली आहे.
आदिवासी
नामदेव उसंडीजी यांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि हे करतानाच जेव्हा नामदेव उसंडीजी, देवेंद्रजी आणि मला भेटले, त्यांनी स्पष्टपणे कुठल्याही तिकीटची अपेक्षा न करता विधानसभा, लोकसभा आणि कुठली, त्यांनी एकच वाक्य आमच्यासमोर मांडलं, मोदीजींनी गॅरंटी घेतली आहे विकसित भारताची. मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीवर आणि आदिवासी समाजामध्ये न्याय मिळवून देण्याकरता मोदीजी ज्या पद्धतीने काम करतायत, आदिवासी समाजाला, समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाला न्याय मिळण्याकरता आणि विशेषतः गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्रजी असल्यामुळं देवेंद्रजीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर गडचिरोली जिल्ह्याचे उद्योग, तिथे असलेली बेरोजगारी आणि माननीय देवेंद्रजींनी आज बघितलं असाल की पुढच्या दहा वर्षात गडचिरोली हा गडचिरोली हा महाराष्ट्रामध्ये जसं शेवटचा जिल्हा म्हणतो तर पहिला नंबरचा जिल्हा विकसित होईल असा शब्द नामदेव उसेंडी आणि सर्व आदिवासी समाजाला, बंधू भगिनीला दिला. नामदेव उसेंडीने मला हेही म्हटलं, सांगताना ते राहून गेलं की माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी आदिवासी समाजातील एक शिक्षक महिला आमच्या भगिनीला द्रौपदी मुर्मूजीला देशाचं राष्ट्रपती पद आणि त्या पदावर बसवण्याकरता मुख्य भूमिका माननीय मोदीजींनी त्या ठिकाणी केली आणि त्यामुळं तोही एक आदिवासी समाजामध्ये एक सकारात्मकता त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश होत आहे. आपण बघितलं असाल, राहुल गांधीची भारत जोडो यात्रा सुरू झाली. नंदुरबारमध्ये जेव्हा आली तेव्हा नंदुरबारचे पाच वेळा आमदार असलेले, तिथले पालकमंत्री असलेले, मंत्री असलेले पद्माकर वळवी यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश झाला. आज आदिवासी समाजातले मोठे नेते ज्या विदर्भामध्ये, पूर्व विदर्भामध्ये समाजाच्या घराघरापर्यंत त्यांचा कनेक्ट आहे, असे नामदेव उसेंडी आज पक्षप्रवेश करताय. काँग्रेसची हालत तर इतकी खराब झाली आहे, सिटिंग आमदार काँग्रेस पक्ष सोडून शिवसेनेत गेले आहे. खरं तर आत्मपरीक्षणाची गरज आहे केंद्रीय काँग्रेसच्या नेतृत्वाला आणि राज्याच्या नेतृत्वाला. आणि उसेंडींनी हे सांगितलं की एखाद्या कार्यकर्त्याचं मोजमाप हे पैशावर होऊ शकतं, पैसे नाही म्हणून त्यांना तिकीट मिळत नाही. ही काही ही जी काँग्रेसची परिस्थिती आहे ती त्यांनी मांडली आहे. मी आपल्याला जाणीवपूर्वक सांगेल, नामदेव उसेंडीच्या नेतृत्वाला भारतीय जनता पार्टी ही उंची देईल. नामदेव उसेंडीचे जे स्वप्न आहे गडचिरोली जिल्ह्याच्या विकासाचे, ते स्वप्न देवेंद्रजीच्या नेतृत्वात पूर्ण होतील. मोदीजींच्या गॅरंटीवर विकसित भारताचा संकल्प करण्याकरता आमचे नेते अशोक नेतेजी ज्यांना उमेदवारी मिळाली आहे त्यांची उमेदवारी ते मोठ्या प्रमाणावर उचलून धरतील. आणि मला विश्वास आहे की नामदेव उसेंडींच्या सहकार्याने देवेंद्रजीच्या नेतृत्वात मोदीजींच्या गॅरंटीवर अशोक नेते हे आतापर्यंतचा सर्व इतिहास मोडतील. मी आजच गडचिरोली जाऊन आलो आहे. मला वाटतं हा जो पक्षप्रवेश आहे हा भारतीय जनता पार्टीला मजबूती देणार आहे, पक्षाचं संघटन मजबूत करणार आहे, आदिवासी समाजामध्ये न्याय मिळवून देणारा पक्षप्रवेश आहे. या पक्षप्रवेशाने पक्ष आमचा मजबूत होतो आहे. आणि मी पुन्हा आपल्या माध्यमातून तमाम जनतेला, नागरिकांना विनंती करेल की दोन हजार चोवीसचा देश दोन हजार चोवीस ते एकोणतीस या काळामध्ये मोदीजींनी देशाची तिसरी आर्थिक महासत्ता भारत बनेल ही जी गॅरंटी दिली आहे, मोदीजींच्याच गॅरंटीला, संकल्पाला साथ देण्याकरता जो जो पक्षामध्ये येईल, जो जो पक्षात येईल त्याला आम्ही आमचं दुपट्टा दाखवून स्वागत करू आणि या विकसित महाराष्ट्राकरता, विकसित भारताकरता सर्वांची साथ घेऊ. जेवढे जेवढे लोक आमच्याकडे येतील त्या सर्वांना आमच्या पक्षामध्ये योग्य स्थान देऊ, हे आपल्या माध्यमातून सांगतोय.
माझा तुम्हाला एक प्रश्न आहे, एक मिनिट, माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे.
हां,
तुम्ही आदिवासीचे नेते आहात.
Chandrashekhar ji, नानापटोले का कहना है कि कांग्रेस के विधायक को, नागपुर के ग्रामीण के विधायक को आप लोग ने प्रलोभन दे के दूसरी पार्टी में लिया और विधायकों को, नेताओं को प्रलोभन दे के बीजेपी या शिवसेना में प्रवेश कराया जा रहा है, ऐसा कांग्रेस के प्रदेश अध्यक्ष ने आरोप लगाया।
आणि सर्व तुमच्याकडे उमेदवार नाही, सर्व इतर पक्षातले घेतलेले उमेदवार आहे, असा एक आरोप असा एक आरोप.
हिंदी में सर, ये हिंदी में
क्योंकि कहा गया है कि दूसरों के यहाँ से चीजें लाते हो और अपना घर सजाते हो और अपना कह के डिक्लेयर करते हो.
प्रलोभन प्रलोभन शब्द इस्तेमाल किया गया है।
इस देश में विकसित भारत का संकल्प को साथ देने के लिए, मोदी जी को साथ देने के लिए पूरा देश खड़ा हो रहा है. और ऐसे में कांग्रेस पार्टी के विधायक रहे, जैसा राजू पारवे जी है, नामदेव उसेंडी जी पूर्व विधायक है, पद्माकर वडवी जी जैसे पूर्व विधायक है और आगे भी आएंगे, अशोक चौहान जी आए पार्टी में. देखिए, ये उनको आत्मपरीक्षण करना है. अपने जीवन जिन्होंने कांग्रेस में पूरा दिया, समर्पण किया है, ऐसे लोगों को नहीं संभाल पा रहे. अगर नाना पटोले जी ठीक तरह से राजू पारवे को संभालते, ठीक तरह से नामदेव उसेंडी का सम्मान करते, ठीक तरह से पद्माकर वडवी जैसे नेता का मान करते, अशोक चौहान जी को जिस प्रकार से क्रिटिसाइज किया गया, ये उनकी गलती है और हमारी पार्टी तो क्लियर है. हम तो जो जो पार्टी में आएंगे उनको हम लेंगे, क्योंकि हम सन्यासी तो है नहीं, हम राजनीति में काम करने वाले एक बड़े पार्टी के लोग हैं. जब राजनीति के बड़े पार्टी के लोग हैं तो हम जब उसेंडी जी जैसे नेता हमको मिलते हैं और बोलते हैं कि मेरा जीवन मैं आदिवासी समाज के लिए आगे लेके जाना चाहता हूं, तो क्यों हम नहीं लेंगे? राजू पारवे जी अगर मुख्यमंत्री के पास जाते हैं और कहते हैं कि मेरे लोकसभा क्षेत्र के विकास के लिए आप मुझे भरोसा करिए, क्यों नहीं किया जाना चाहिए? हम तो सन्यासी नहीं है. भारतीय जनता पार्टी मजबूत करनी है, देश के विकास के विकास को आगे लेके जाना है और मोदी जी की गारंटी ली है, तो मुझे लगता है उन्होंने खुद का आत्मपरीक्षण करना चाहिए. क्यों उनके लोग चले जा रहे हैं, क्यों लोग छोड़ रहे हैं, क्यों राहुल गांधी पे विश्वास नहीं हो रहा है, क्यों राहुल गांधी पिछले आगे के दो हज़ार सैंतालीस तक प्रधानमंत्री नहीं बन सकते, दो हज़ार सैंतालीस तक राहुल गांधी प्रधानमंत्री नहीं बन सकते. राहुल गांधी का नेतृत्व देश और महाराष्ट्र कोई उनका नेतृत्व आगे जाएगा ऐसा किसी को लगता नहीं है. भारत जोड़ो यात्रा में कांग्रेस पार्टी रोज टूटते जा रही थी और भारतीय जनता पार्टी मजबूत होती जा रही थी. राहुल गांधी ओबीसी का अपमान करते हैं, राहुल गांधी आदिवासियों का अपमान करते हैं, राहुल गांधी स्वतंत्र वीर सावरकर का अपमान करते हैं, राहुल गांधी विकसित भारत की बात करते नहीं है, राहुल गांधी मोदी जी के खिलाफ ओनली बात करते हैं. हमारे कांग्रेस के नेता रोज क्रिटिसाइज करते हैं, विकास की बात करते नहीं है. और भारतीय जनता पार्टी के साथ जो लोग आ रहे हैं, मोदी जी के, देवेंद्र जी के नेतृत्व में आ रहे हैं, और उनको हंड्रेड परसेंट मालूम है कि आगे दो हज़ार सैंतालीस तक इस देश को आगे लेके जाना है तो केवल और केवल भारतीय जनता पार्टी का ही आ, में जाना चाहिए और और अपना नेतृत्व और अपना कार्य सिद्ध करना चाहिए. ऐसा
भाजपची ओळख पार्टी विथ डिफरन्स अशी आहे, पार्टी विथ डिफरन्स अशी भाजपची ओळख आहे. मात्र काँग्रेस मुक्त भारत असा घोषणा दिली आणि आता काँग्रेस युक्त भाजप असं होत आहे. तर भाजपचे जे जुने पदाधिकारी आहेत, जुने कार्यकर्ते आहेत, त्यांच्यात नाराजी आहे, ती कशी दूर करणार?
मी आपल्याला सांगतो की कोणीही कार्यकर्ता आमचा नाराज होत नाही. आमच्याकडे स्पेस आहे, आमच्याकडे मान आहे, आमच्याकडे सन्मान आहे, आमच्याकडे मोदीजी आहे, आमच्याकडे देवेंद्रजी आहे, आमच्याकडे नितीनजी आहे, आमच्याकडे छाया आहे. सर्वांना सोबत घेऊन घेण्याची भावना आहे, सर्व समाजाला सोबत नेण्याची भावना आहे. आणि त्यामुळं त्यामुळं
राज्यसभा की सीट के लिए अशोक चौहान से बेहतर कोई भाजपा में नहीं था क्या?
देखिए, उन्होंने इतना जीवन कांग्रेस पार्टी में देकर समाज की सेवा करने का प्रयास किया और जब वो लेवल का नेतृत्व आता है, वो नेतृत्व को हम डाउन रखेंगे, ऐसा कैसा सोच सकते हैं आप?
पण पन्नास साठ वर्षापासून ज्यांनी भाजपात काम केलं आहे त्या कार्यकर्त्यांना
भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ताओं को ही न्याय मिला है, लेकिन अगर उस लेवल का नेतृत्व पार्टी में आता है तो उसका भी सम्मान करना चाहिए. ऐसा नहीं है राजनीति में कोई पुराना और नया नहीं होता है. राजनीति का अनुभव, राजनीति का समाज का आखिरी आदमी के लिए काम, यही महत्वपूर्ण होता है. नए पुराने की बात, कोई भी बात पार्टी में नहीं होती है. नया कार्यकर्ता भी होगा, नामदेव उसंडी भी आए तो नामदेव उसंडी के जीवन देखिए आप, आपने पढ़ा होगा, एक डॉक्टर व्यक्तिमत्व है, पूरा जीवन उन्होंने डॉक्टर छोड़ के समाज के लिए काम किया है. कितना बड़ा उनका एजुकेशन, उनका बेटा एम बी बी एस अभी पास अभी अभी हुआ है. तो ऐसे लोग जब आते हैं तो ये समाज के लिए हितकारी होते हैं.
उसंडे साहेब, माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही आदिवासीचं नेतृत्व केलेलं आहे. उसंडे साहेब, तुम्ही आदिवासींचं
अमरावतीमध्ये अमरावतीमध्ये लवकरच उमेदवार जाहीर होईल आणि चार तारखेला आम्ही अमरावतीचा नामांकन दाखल करणार आहोत.
उसंडे साहेब, माझा एक तुम्हाला एक प्रश्न आहे.
नवनीत राणा बीजेपी में आ रही है,
उसेंडी उसेंडीजी, प्रश्न तुम्हाला असा आहे, तुम्ही बोलता बोलता आता बोलले आता बोलता बोलता तुम्ही आता बोलले की गडचिरोली जिल्ह्यामध्ये पक्षाला पक्षाला फेवरेबल फेवरेबल वातावरण आहे.
नाशिकमध्ये नाशिकमध्ये माननीय एकनाथजी, माननीय अजितदादा, माननीय देवेंद्रजी तिघही नेतृत्व बसून योग्य निर्णय करणार आहे.
उसंडेजी, माझा एक प्रश्न आहे तुम्हाला. तुम्ही आदिवासीचे
भुजबळांना भुजबळांना तिकीट देण्याबद्दलचा अजितदादा आणि एकनाथ शिंदेजी निर्णय करतील.
बावनकुळे साहेब, उसंडे साहेब, उसंडे साहेब, माझा तुम्हाला एक प्रश्न आहे. तुम्ही आदिवासींचे नेते आहात, आदिवासीचे तुम्ही नेते आहात, तुम्ही तुम्हाला आजही माहिती आहे गडचिरोली, मेळघाट आणि आसाममध्ये आदिवासींवर अन्याय होत आहे.
तर उद्या सकाळी उद्या सकाळी नऊ वाजता उद्या सकाळी नऊ वाजता माननीय नितीनजी संविधान चौकातनं आपली पदयात्रा करणार आहे. आमचे सर्व लाख हजारो कार्यकर्ते नितीनजीचा आणि राजू पारवे, रामटेक लोकसभा आणि राजू पारवे महायुतीचे उमेदवार, नितीनजी महायुतीचे उमेदवार उद्या नामांकन अर्ज दाखल करणार आहे. माननीय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी, प्रफुल्ल पटेल, आम्ही सर्व त्या ठिकाणी महायुतीचे लोक, जोगेंद्र कवाडेजी असतील, सुलेखाताई कुंभारे आहेत, आम्ही सर्व महायुतीचे सर्व नेते पदाधिकारी उद्या या फॉर्म भरण्यासाठी असणार आहोत. आपल्यालाही विनंती करतो की सर्वांनी नऊ वाजता संविधान चौकामध्ये यावं आणि उद्याच्या या महारॅलीमध्ये आपणही साक्षी व्हावं अशी विनंती मी आपल्याला करतो.
उसंडेजी, उसंडेजी, माझा एक प्रश्न आहे. उसंडेजी, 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 माझा एक प्रश्न आहे. तुम्ही आदिवासी एक एक प्रश्नाचे उत्तर द्या ना उसंडेजी. तुम्ही प्रश्नाचे उत्तर का नाही देत उसंडेजी?